नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका. much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा आणि आपणाला वाहतूक व्यवस्थेविषयी माहिती, आर टी ओची माहिती, आदेश, काय कायदे ह्याच्यातून तुम्हाला माहिती पडतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला तुमचं काम हे कसं करायचं हे तुम्हाला सहजरित्या कळेल की आर टी ओकडून उद्या या, परवा या, थेरवा या ही पिळवणूकसुद्धा बंद होईल आणि त्याच्यात तुम्हाला एक मार्ग सापडेल की आता आर टी ओची पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ही चालू झालेली आहे आणि प्रत्येकानं ऑनलाईनच आपली कामं करायची आहेत. आर टी ओचं ऑनलाईन फंक्शन हा झालेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला आता लायसन नूतनीकरण करायचं आहे किंवा तुम्हाला कुठलाही अर्ज करायचा आहे तर तो ऑनलाईनच करायचा आहे. म्हणजे कागद पेपरलेस म्हणजे कागदच कुठला द्यायचा नाही, ई रजिस्टर स्वतःचं रजिस्टर स्वतः भरायचं आहे. आता तुमची वाहनं पासिंग करताना सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तुमच्या मोबाईलवरून अर्ज करायचा आहे, अपॉइंटमेंट घ्यायची आहे, पासिंग करायची आहे आणि मग तुम्ही ते फिटनेससुद्धा ऑनलाईनच काढून घ्यायचं आहे. हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं आता आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार केला पाहिजे आणि प्रत्येकानं स्वतःचं काम स्वतः कसं करायचं हे शिकलं पाहिजे. हे मात्र प्रत्येकाची जबाबदारी आहे. प्रत्येकाचं वाहन आहे, कुणाची मोटरसायकल आहे, टू व्हीलर आहे, रिक्षा आहे, टॅक्सी आहे, स्कूल बस आहे, म्हणजे असं प्रत्येकाचं वाहन आहे. आणि तुम्हाला एवढ्या सुविधा झालेल्या आहेत की एक परिवहनची ॲपसुद्धा आहेत, यम परिवहन ॲप, हे जर तो आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि ह्याच्यातून तुम्ही आपल्या वाहनाचं स्टेटस बघू शकता. जवळजवळ हे ॲपद्वारे संपूर्ण वाहतूक विभाग ह्या ॲपद्वारेच तुमच्या गाड्यांचे दंड वगैरे पाहत असतात. गाड्या ब्लॉक आहेत हे त्याच्यामुळे दिसत असतात, तुमचा इन्शुरन्स संपलेला आहे तर यम ॲपवरती तुमच्या गाडीचा जर नंबर टाकला तर तुमच्या वाहनाचं स्टेटस दिसतं. शिवाय डिजी लॉकर हे एक ॲप आहे आणि मग तुम्हाला वाहनात कुठली पेपर वगैरे ठेवायची काही आवश्यकता नाही की जे आपण ओरिजिनल ठेवतो तो ई पेपर ज्याला आपण म्हणतो ते आपल्या मोबाईलमध्ये डिजी लॉकरमधले पेपर हे ग्राह्य असतात. असं काय नाही, तुम्ही जर डिजी लॉकरमधले पेपर दावले तर तुम्हाला वाहतूक अधिकारी फाईन मारू शकत नाहीत. अगदी हेच पेपर आपण शेअर कुठेही करू शकतो, ते ओरिजिनल पेपर असतात. डिजी लॉकर हे सेफ्टी ॲप आहे, सरकारचं आहे ते, त्याच्यामुळं तुम्हाला ओरिजिनल पेपर डिजी लॉकरमध्ये आपणाला शासनाच्या साईटवरून तुम्हाला ते मागवून घ्यावे लागतात. सगळे पेपर येतात, तुमचे आधार कार्ड वगैरे हे सुद्धा सगळे येतात, तुमचं लायसन येतं, आर सी बुक येतं, तुमचं फिटनेससुद्धा डिजी लॉकरमध्ये गव्हर्नमेंटच्या साईटला आपण रिक्वेस्ट टाकायची आणि तो पेपर मागवून घ्यायचा आणि ते पेपर तुम्हाला दाखवायचे आहेत. आता बरेचशीच लोक काय करतात की फोटोग्राफी काढतात आणि ते हवालदाराला लावतात, मग हवालदार फाईन मारतात. कारण हे ऑनलाईनचे जे पेपर आहेत ते डिजी लॉकरमधले असतील तरच चालतात. तुम्ही कुठल्याही पेपरचा फोटो काढलायचा आणि तो जर तुम्ही लावला तर तो हवालदार कोणच मानणार नाही, कायद्यातच तशी तरतूद आहे. ई पेपर तुम्हाला डिजी लॉकरमधले असतील तर तुम्ही अगदी जरी तो हवालदार म्हणला हे चालत नाही, तुम्ही हवालदाराला सुद्धा नडू शकता. हे मग सरकारनं कायदा कशाला केला आहे? माझे ई पेपर आहेत, सगळे पेपर व्हॅलिड आहेत. हे बघा, मी डिजी लॉकर तुमच्या समोर खोलून धावतोय. म्हणजे हे तर असं नाही मी रिक्वेस्ट करून शासनाचे ओरिजिनल पेपर ई पेपर मी ठेवलेले आहेत. ओरिजिनल पेपर हे वाहनात ठेवायचेच असतात, पण ज्याच्याकडं ई पेपरसुद्धा तुम्ही वापरू शकता हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. पण तुम्ही म्हणशील ह्या माझ्याकडे झेरॉक्स आहे, झेरॉक्स ह्या चालतच नाही, ओरिजिनल पेपरच ठेवावे लागतात. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, कुठलंही वाहन असून द्या, जर तुमच्या डिजी लॉकरमधले पेपर असतील तर हे चालतील. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आपली वाहनं वेळेत पासिंग करा. आता वाहनांच्यासाठी सुद्धा दंडाची थोडी राहत दिलेली आहे, ठराविक दिवसासाठी आहे. तसं हे न्यायालयीन प्रकरण आहे आणि पंचेचाळीस दिवस किंवा नव्वद दिवसच शासन मुदत देऊ शकतो. पुन्हा तुम्हाला तर दोन हजार सोळापासून दंड भरावा लागेल. प्रत्येकानं एकमेकाला सांगा की बाबा पासिंगचा दंड माफ झाला आहे तोपर्यंत गाडी पासिंग करून घ्या. मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, टेम्पो असून द्या, तुमची स्कूल बस असून द्या, कायदा हा सर्वांच्यासाठीच असतो, हे मात्र कुणी विसरू नका. आणि प्रत्येकानं वेळेत आपले वाहनाचे पेपरसुद्धा अपडेट करा. जर तुमचा इन्शुरन्स नसेल, फाईन हे वाढलेले आहेत आणि हवालदार लोक काय मग तुमचा फोटो काढतात, फोटो काढला की तुमचे ते फाईन जुडतात. आर टी ओवाल्यांनी गाडी पकडली की तुम्हाला ती गाडी ब्लॉक केली जाते, तुमचा फाईन विनाकारण भरावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि ई पेपरचा सुद्धा आता प्रत्येकानं वापर करायला शिका, ऑनलाईननं काम करायला शिका. परिवहन विभागाचं कुठल्याही तुम्ही लोकेशनचं काम, आता समजा महाराष्ट्रातले कुठलेही लायसन कुठलेही अधिकारी ऑनलाईनद्वारे नूतनीकरण करू शकतात, दुय्यम प्रत देऊ शकतात, द्यायचे असेल असं काही नाही. म्हणजे तुमच्या आता समजा एखाद्याचं बोरिवली आर टी ओचं लायसन आहे, ते विरार आर टी ओसुद्धा नूतनीकरण करणार, पत्ता चेंज करणार, अगदी सांगली आर टी ओसुद्धा करणार. तुम्हाला ऑनलाईननं ते टाकायचं आहे. आणि आता हाय स्पीडच्या मशीन ह्या महाराष्ट्रात चार पाच ठिकाणी आहेत. तुमचे आर सी बुक, लायसन वगैरे छापायचे तुम्हाला ते दहा दिवसातच येतात आणि संगणकावरतीच त्या अधिकाऱ्यांना पेपर तपासायचे आहेत. जर आपण ह्याचा वापर केला नाही तर नुकसान हे आपलं आहे. आणि आता तुम्ही तक्रारीसुद्धा आर टी ओच्या जरी तुम्हाला तक्रारी करायचं म्हटलं तर ऑनलाईनवरून तुम्ही करू शकता, मुख्यमंत्र्यांना करू शकता, उपमुख्यमंत्र्यांना करू शकता, मुख्य सचिवांना करू शकता, परिवहन सचिवांना करू शकता, आयुक्तांना करू शकता. ऑनलाईनसुद्धा आता तक्रार करायला तुम्ही भिवू नका. जरी तुम्ही दुसरं काही काम शिकला नाही तर कमीत कमी तक्रारी तरी करा. तक्रार केल्या तर निश्चित पेपरलेस सेवा ही मोठ्या पद्धतीनं चालेल की ते पेपरच घेणार नाहीत. जर ह्या अधिकाऱ्यांच्या आत्तापर्यंत सगळीच आपण म्हणतो की आर टी ओमध्ये आपण स्वतः जातच नाही. आपली एक महत्त्वाची चुकी आहे की कितना भी पैसा बोलो हमार गुरु काम करके देता है. जोपर्यंत आपण आर टी ओला अधिकाऱ्याच्या समोर जात नाही तोपर्यंत अधिकारी हे असेच राहणार. प्रत्येकानं आर टी ओला जर आपलं काही काम असलं थेट अधिकाऱ्याच्या समोर जावं. अधिकारी दोन मिनिटात तुमचे पेपर तपासून सही करून देतो. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. पेपरलेस सेवेचा वापर करा. आपल्या वाहनांचे पेपर अपडेट ठेवा आणि much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा. त्याला शेअर करा की जेणेकरून कायदा जर जनतेला कळाला तर निश्चित चांगले परिणाम होतात. हेही तितकंच सत्य आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.